नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास अशी झटपट आणि चवदार साबुदाणा खिचडी. हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे किंवा तुम्ही चार पाच तास पण भिजत ठेवू शकता. भिजवल्यानंतर आपल्याला त्याच्यातून पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. हा भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये आता आपल्याला एक बटाटा, तीन मिरच्या, थोडं कढीपत्ता आणि कोथिंबीर मी चिरून घेतलेला आहे त्यासाठी. तसंच आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा तयार केला आहे. एक वाटी आपल्याला कूटही लागेल खिचडीसाठी. आता आपण खिचडी बनवूया. इथे आप-, मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं आहे, त्यात आपण कढीपत्ता टाकूया. तो व्यवस्थित भाजून घेऊया मंद आचेवर. तो परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्याही आपण मंद आचेवर भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता छान भाजतायत. आता आपण थोडे मीठ त्याच्यामध्ये घालू. बघू शकता छान मिरच्या भाजलेल्या आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. यानंतर आता आपल्याला आपण बेट-, बटाटा चिरून ठेवला होता एक, तोही आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. हा बटाटा आता आपण व्यवस्थित या मिश्रणामध्ये परतून घेऊ. तोही आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण हा बटाटा आणि हे मिश्रण असाच परतत राहायचा आहे आपल्याला. बटाटा छान परतलेला आहे, तुम्ही बघू शकता मिरची व्यवस्थित भाजली गेलेली आहे. असा केल्याने खिचडीला छान चव येते. आता आपण भिजत ठेवलेला साबुदाणा होता तो आपण या मिश्रणामध्ये टाकूया. व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे, अजिबात चिकट नाही. तुम्ही बघू शकता सगळा साबुदाणा एकदम मोत्यासारखा मोकळा झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही साबुदाणा भिजवा, तुम्हालाही असंच साबुदाणा खिचडी बनवता येईल. आता आपण एकत्र करूया हे मिश्रण.
व्यवस्थित मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचे आहे. मीठ टाकूया आपण दोन चमचे आता याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं हवं असेल तुम्ही टाकू शकता. आता पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया या मिश्रणाला. आपल्याला ही सगळी प्रोसिजर मंद आचेवरच करायची आहे, गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर साबुदाणा कढईला चिकटू शकतो. तुम्ही बघू शकता आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आपल्याला याच्या याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे कढईवरती आणि दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवूया आता आपण. दोन मिनटं वाफवल्यानंतर आपल्याला समजेल आपल्या साबुदाण्याची खिचडी कशा प्रकारे तयार झाली आहे. झाकण काढून बघूया. बऱ्यापैकी साबुदाणा शिजला आहे. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून कढईला काही चिकटता कामा नये. दोन मिनिटांमध्येच आपल्याला हे करायचं आहे, जास्त वेळ नाही करायचं, जेणे नाहीतर साबुदाणा हा कढईला चिकटू शकतो आणि ते करपू शकते खिचडी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो आहे आपण तो टाकायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. आपण जो ठेवला होता वाटून टाकून घेऊया पूर्ण आणि पुन्हा साबुदाणा व्यवस्थितपणे मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता अजिबात खिचडी चिकट झालेली नाही आहे, जरासुद्धा खिचडी चिकट झालेली नाही आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, अशीच होणार खिचडी, अजिबात चिकट होणार नाही. व्यवस्थितपणे आपण मिक्स करूया, एकत्र करूया. सगळ्या साईडने काढून घेवा, कुठे लागली असेल कढईला तर पूर्णपणे एकत्र करूया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला एक वाफ द्यावी लागेल. दोन मिनटं आपल्याला की साबुदाणा झाकून ठेवावा लागेल साबुदाण्यावरती. बघा कशी आपल्याला व्यवस्थित भाजलेली भाजलेली खि साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. अजिबात चिकटपणा नाही, एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. प्रत्येक दाणा वेगळा वेगळा झालेला आहे त्याचा. तुम्हाला पण अशीच साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर अशाच प्रकारे तुम्ही पण ट्राय करा, माझ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे अशीच तुम्ही व्यवस्थित नॉन स्टिकी अशी खिचडी बनवू शकाल. आता आपण थोडी याच्यावरती कोथिंबीर टाकू चिरलेली आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, बारीक गॅसवरतीच मंद आचेवरतीच आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी शिजलेली आहे खिचडी, जरासुद्धा चिकट झालेली नाही आहे. तुम्हाला पण अशीच बनवायची असेल तर नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी. अशाच पद्धतीने तुम्ही ट्राय करा, म्हणजे रिझल्ट पण असाच येईल. तर आपण दोन मिनटं झाकून ठेवूया याला. एक वाफ काढल्यानंतर बघू शकता किती मोकळी झालेली आहे, खूप छान शिजली आहे, व्यवस्थित शिजली आहे. तुम्हाला दिसतच असेल कलर पण खूप छान आला आहे याला. मी आता तुम्हाला हातात घेऊन दाखवते खिचडी किती मोकळी आणि सुटसुटीत झाली, अजिबात चिकट झाली नाही आणि चवही खूप छान आणि कलरही खूप छान आला आहे. तुम्ही पण असेच ट्राय करा. माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा.